आता यापुढील प्रकार ॲपस्ट्रॉफी म्हणजेच परोक्ष संबोधन अलंकार पाहू. When a non living thing or an invisible entity such as God is treated as a person or spoken to, the figure of speech is apostrophe. Apostrophe या अलंकारात निर्जीव, अनुपस्थित, काल्पनिक गोष्टी तसेच अस्तित्वात नसलेल्या गोष्टी या सजीव आहेत असे समजून विधान केले जाते. या प्रकारची आता काही उदाहरणं पाहूयात. O Nature, thou art my goddess. Answer: In this sentence, nature is personified and addressed to goddess. या वाक्यामध्ये निसर्ग हा दैव असा संबोधून बोललेला आहे. Next, O Life, you are mystery to me. Answer: Here in this sentence, life is personified and addressed. इथे या वाक्यामध्ये जीवनाला मानवी गुणधर्म दिलेला आहे आणि त्याला उद्देशून बोललेला आहे. Next, Cricket, goodbye, we have been friends so long. Answer: Here in this sentence, cricket is personified and addressed as a friend. या वाक्यामध्ये क्रिकेटला मित्र असं संबोधलं गेलेलं आहे, म्हणून हे वाक्य ॲपस्ट्रॉफी फिगर ऑफ स्पीच होते.